पेण पोलिसांनी अट्टल घरफोडी करणाऱ्या चोरास अटक करून त्याच्याकडून एकोणीस पॉईंट दोन तोळे वजनाचे सोने केले हस्तगत. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. पेण पोलीस ठाणे हद्दीत काश्मीरे गावात वारंवार घरफोडी चोरीचे गुन्हे घडत होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा रायगड, माननीय अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ पंधरा ते अठरा वाजण्याच्या दरम्यान यातील फिर्यादी सौ संगीता खंडू पाटील, वय चव्वेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार काश्मीरे, पोस्ट कांदळेपाडा, तालुका पेण, जिल्हा रायगड या व त्यांचे पती घराला लॉक लावून बाहेर गेले असताना अज्ञात चोरट्याने त्याच्या बाथरूमची खिडकी उचकटून काढून त्याचे घरात प्रवेश करून त्याच्या घरातील सोफ्यामध्ये ठेवलेल्या एक सोन्याचे गंठण, दोन सोन्याचे हार, एक सोन्याची चेन, दोन सोन्याच्या अंगठ्या, एक जोड सोन्याचे झुमके व रोख रक्कम असा एकूण तीन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा माल घरफोडी चोरी झाल्याबाबत पेण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच अ प्रमाणे दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी शून्य एक एक वाजून बारा मिनिटांनी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पेण श्री गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक श्री संदीप बागुल, पेण पोलीस ठाणे यांच्या सूचनानुसार गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी पोसई समद बेग व अंमलदार हे करत आहेत. गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचे घटनास्थळाचे व परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची पडताळणी करून मिळालेली गुप्त माहितीच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी नामे हरिश्चंद्र उर्फ गुड्डू बाळकृष्ण म्हात्रे, वय सत्तावीस वर्ष, राहणार काश्मीरे, पोस्ट कांदळेपाडा, तालुका पेण, जिल्हा रायगड यास दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी याने खालीलप्रमाणे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले असून त्याच्याकडून चोरीस गेलेले एकशे ब्याण्णव तोळे वजनाचे सोने हस्तगत करण्यात गुन्हे प्रकटीकरण शाखा पेण यांना यश आले आहे. आरोपी यास ऑनलाईन रमी नावाचा जुगार खेळण्याची सवय जडल्याने मोहापायी त्याने सदरचे गुन्हे केल्याचे तपासादरम्यान उघड झाले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी पोसई समद बेग, सहाय्यक फौजदार राजेश पाटील, पोलीस हेड आठशे त्र्याहत्तर संतोष जाधव, पोलीस हेड दहा एक्केचाळीस राजेंद्र भोनकर, पोलीस हेड आठशे एकसष्ट प्रकाश कोकरे, पोलीस हेड चौदा चोवीस सुशांत भोईर, पोलीस हेड पंधरा अडुसष्ट अजिंक्य म्हात्रे, पोलीस हेड आठशे पंच्याऐंशी सचिन वसकोटे, पोलीस नाईक तेवीस एकोणीस अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई एकोणीस एक्कावन्न गोविंद तलवारे यांनी केलेला असून सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत पोसई प्रतीक पोकळे यांनी केलेला आहे.